लोकेशन आहे कलानगर, पंचवटी, नाशिक. टू बी एच के खरेदी खर्चासोबत छत्तीस लाखात. सगळे फ्लॅट पूर्व पश्चिम फेसिंग, अलॉटेड पार्किंग, लिफ्ट आणि बिल्डिंगचा प्लॉट. तीन रोड कॉर्नर प्लॉट आहे. To be H K flat आठशे चाळीस आणि नऊशे पंधरा स्क्वेअर फीटचा फ्लॅट मिळणार आहे. देण्यात आलेला स्पेशियस लिव्हिंग एरिया. हा sample two B H K flat आहे. लिव्हिंगला अटॅच प्रशस्त अशी बाल्कनी, ती देखील रोड फ्रंट टफन ग्लास सोबत. देण्यात आलेला किचनचा स्पेस, डबल प्लॅटफॉर्ममध्ये किचन. वापरण्यात आलेल्या प्रत्येक गोष्ट अतिशय ब्रँडेड आपणास बघायला मिळेल. किचन ओटा ग्रेनाईटमध्ये बघायला मिळेल. यानंतर देण्यात आलेला हा पहिला बेडरूम, जो कॉमन बेडरूम आहे. बेड ठेवल्यानंतर देखील बरीच जागा उरते. यानंतर देण्यात आलेला table top wash basin, common वॉशरूममध्ये Indian commode आणि अजून एक मास्टर बेडरूम अटॅच वेस्टर्न कमोडसोबत. या फ्लॅटची किंमत आहे खरेदी खर्चासोबत छत्तीस लाख, ते देखील प्राईज ही निगोशिएबल आहे. या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी दिलेल्या नंबरला आजच संपर्क साधा.